नमस्कार, मी प्रभाकर भागोजी शेंदेकर, मुक्काम पालखणे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, पोस्ट दुगारपाटा. मला गेल्या दोन वर्षापासून आजारपण चालू होता, परंतु या आजारपणामुळे मला काही चांगला वाटला नाही. आमच्या गावाच्या शेजारी एक हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी गेलो मी, तर डॉक्टर काय बोलले की चाळीस हजार रुपये तुला खर्च येईल, त्यासाठी मी तिथं गेलो नाही. त्या दरम्यान जागृतीताई व आशा वर्कर आम्हाला म्हणाल्या, तुम्ही झरपोल येथे जिजाऊ संस्थेचा हॉस्पिटल आहे तिथे जा, ते तुमचे मोफत उपचार होतील. लगेच मी माझ्या मुलांना घेऊन झरपोल येथे जिजाऊ हॉस्पिटलला गेलो. लगेच आमच्या दुसऱ्या दिवशी हर्नियाचं ऑपरेशन करून घेतले. जे पण ऑपरेशन झाले ते पण पूर्णपणे मोफत उपचार झाले. म्हणून मी जिजाऊ संस्थेचा निलेश सांबरे आप्पाचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.